नमस्कार मंडळी, काल रात्री आठच्या नंतर सगळ्यांचं प्लॅनिंग ठरलं की आज घरात पाणीपुरी करायची. आता पाणीपुरी करायची म्हटलं तर वाटाणे तरी भिजलेले हवेत, पण घरामध्ये वाटाणेसुद्धा नव्हते. आता त्यानंतर सगळी तयारी केली आहे. आता खायची आहे म्हटलं तर मग काहीही करून करायचीच. आता त्याच्यानंतर रात्री आठच्या नंतर सगळी खरेदी वगैरे हे सगळं होऊन आम्ही पाणीपुरी शेवटी केली आणि ती एक नंबर अशी झाली होती. तर चला तर मग करूया पाणीपुरी. आता आपले वाटाणे न भिजतासुद्धा पाणीपुरी गाड्यावर मिळते ना, त्याच्यापेक्षासुद्धा छान आपल्या घरात बनू शकते. तर मी आता वाटाणे घेतलेले आहेत एक किलो आणि ते छान धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये भरपूर पाणी टाकून घेतलं आहे. आत्ता जेव्हा मी पहिल्यांदाच जेव्हा कुकर लावणार आहे तेव्हा जास्त पाणी टाकायचं, कारण की नाहीतर मग खाली जळतं ना, म्हणून म्हणजे करपण्याची शक्यता असते. तर दोन टॅमॅटो मी असे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आहे भरपूर, मीठ टाकले आहे जवळजवळ अडीच चमचे, म्हणजे आधी एक दोन चमचे टाकले, नंतर अर्धा चमचा टाकला, हळद आणि हिंग इतकंच साहित्य टाकून कुकर लावलेला आहे. आता कुकरच्या किती शिट्ट्या झाल्या हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. तर आता मी चिंच घेतलेली आहे शंभर ग्रॅम, म्हणजे बघा इतकी, आणि ती ना सोललेली चिंच आहे, त्याच्यामध्ये अजिबात चिचुके म्हणजे बिया वगैरे नाही आहेत. तर ते एकदम स्वच्छ अशी चिंच मिळते ना कोरडी एकदम, ती आहे. मग त्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकलं, कारण की आता आपल्याला झटपट करायची आहे ना इन्स्टंट, मग आता त्यात गरम पाणी टाकायला हवं. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही जर लवकर भिजायला घातली तर दोन तीन तास भिजायला घाला. आता खजूरसुद्धा टाकलेले आहेत, ते सुद्धा मी शंभर ग्रॅम घेतले आहेत आणि ते सुद्धा मी याच गरम पाण्यामध्ये भिजायला घातलेले आहेत. आता हे मी झाकून जवळजवळ अर्धा तास ठेवलं होतं, कारण बाकीची सगळी कामं होईपर्यंत माझी ही चिंच जी चिंच आणि खजूर छान भिजलेत. आता मी तुम्हाला दाखवताना सविस्तर व्यवस्थित सगळी रेसिपी दाखवते आहे, मग त्याच्यामुळे ना मी मधली मधली काय काय कामं केली हे मी तुम्हाला दाखवली नाही, कारण की मग रेसिपी व्यवस्थित समजायला हवी ना म्हणून. आता माझी बाकीची सगळी तयारी होईपर्यंत अर्धा तास झाला आहे. त्यानंतर मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये ही चिंच आणि खजूर भिजवलेले आहेत ते टाकून त्यात आणखीन पाणी टाकलं आणि एकदम एकदम फाईन त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि ती आता मी मोठं पातेलं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हे शिज आपलं जे मिश्रण आहे ते छान गाळून घ्यायचं, कारण जेणेकरून चिंचेचा जे धागे वगैरे असतात ना ते वरच राहून जातील ना म्हणून. आणि या चाळणीतून खूप छान येते आणि ती पटकन होऊन जाते, जास्त वेळ लागत नाही याला. आणि हा जो स्पॅच्युला आहे ना तो पटकन फिरवला की लगेचच्या लगेच आपली ही गाळून होते. तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या चालू आहेत आणि बाकीची माझी सगळे म्हणजे कोथिंबीर सोलणं वगैरे जे जे पुदिना सोलणं हे सगळं माझी कामं एका बाजूला चालू आहेत. आणि घरातले सगळेच कामाला लागलेत, कारण की त्यांना पाणीपुरी खायची आहे ना, त्याच्यामुळे सगळेजणं मला मदत करतायत. तर आता बघा ही चिंच आपली जी गाळून घेतली तर त्याच्यावरचं जे काय आहे ते सगळं या चाळणीवर राहून गेले. आता मी त्याच्यात थोडंसं पाणीसुद्धा टाकलं होतं फक्त भांडं धुण्यासाठी, आणि हा जो कोळ आहे ना तो घट्ट राहिला असताना म्हणून मी त्याच्यावर पाणी पण टाकलं, जेणेकरून आपल्याला सगळं स्वच्छ झालेलं आणि आपलं कोणतीच वस्तू वाया जायला नको म्हणून. तर आत्ता मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे दोन चमचे, आणि तेल छान गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचं आणि अर्धाच चमचा टाकायचं, कारण की मी पुढे जाऊन सांगेल. आणि बडीशेप जी आहे ती मी एक चमचा टाकला आहे. आता बडीशेप आणि जिरे छान भाजून घ्यायचं, थोडंसं म्हणजे बघा करपलं नाही पाहिजे पण छान भाजलं गेलं पाहिजे, फुललं पाहिजे. त्यानंतर आपण जे हे वाटलेलं मिश्रण आहे, गाळलेलं मिश्रण आहे ते त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. हे जे सगळं मिश्रण आहे ना ते मी ओतून पण घेतलं आहे आणि जे काय आपल्या भांड्याला लागलं होतं ते सुद्धा मी व्यवस्थित काढून घेतलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण आहे ना ते थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण छान गरम होऊन द्यायचं, म्हणजे ज्याला उकळी आली पाहिजे आणि उकळीसुद्धा दोन तीन मिनटं आली पाहिजे, लगेचच्या लगेच गूळ टाकायचा नाही. चांगली उकळी आली की मग त्याच्यामध्ये गूळ टाकायचा. आता गूळ किती टाकला, मी शंभर ग्रॅम चिंच घेतली होती आणि शंभर ग्रॅम खजूर घेतले होते, तर त्याच्या दुप्पट मी गूळ घेतला आहे, म्हणजे दोनशे ग्रॅम, दोनशे ग्रॅमपेक्षा जरासा जास्त आहे. आता त्याच्यामध्ये मी हिंग टाकली आहे आणि ही जी आहे ती जिरे पावडर आहे, मी जिरे भाजले आणि त्याची पावडर केली होती. आता मीठ आणि काळं मीठ ते पण एक एक चमचा घेतलेला आहे आणि घरगुती तिखट मी आधी एक चमचा टाकला, त्यानंतर मला वाटलं की आपण आणखीन एक चमचा टाकायला हवा, तर मग मी पुढे जाऊन आणखीन एक चमचा चटणी टाकलेली आहे. तर बघा आत्ता मी आणखीन एक चटणी टाकली आहे. आता बरेच जण मला विचारतात की घरगुती तिखट म्हणजे काय, घरगुती जी चटणी आहे जी आपण वर्षभरासाठी चटणी आपण दळून ठेवतो ना ती ही चटणी आहे. तर बरेच जण विचारतात घरगुती चटणी म्हणजे काय, बऱ्याच मुलींना माहीत नसतं म्हणून ते विचारतात. तर आता आपला गूळ विरघळेल आणि हे परत मिश्रण जे आहे ना ते पातळ होतं, मग ते थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आपली ही जी चटणी आहे ना ही इतकी सुंदर होते, इतकी अप्रतिम होते, त्याचा कलर पण खूप सुंदर आला आहे बघा. आणि ही चटणी फ्रीजरमध्ये जर तुम्ही ठेवलीत तर सहा महिने आरामात टिकते आणि जर फ्रीजमध्ये ठेवली तर एक महिनासुद्धा आरामात टिकते. आता आपण तिखट पाणी आहे ना ते करून घेऊया. तर मी भरपूर मिरच्या घेतलेल्या आहेत, आल्याचा तुकडा घेतला आहे दोन इंच, कोथिंबीर भरपूर घेतली आहे आणि भरपूर असा पुदिना घेतला आहे. आता थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि लिंबू टाकून घ्यायचं आहे. तर लिंबू मी दोन टाकलेले आहेत, दोन छोटे छोटे. आता बाजारात लिंबू खूप महाग झालेले आहेत तरी मी दोन लिंबू टाकलेले आहेत. त्याला सगळा त्याचा रस आणि रस काढलेला आहे मी. एकदम छान अशी बारीक त्याची पेस्ट करून घेऊया. आणि बघा एकदम बारीक पेस्ट त्याची तयार झाली आहे. आणि आधीच आम्ही बरं झालं पाणी ठेवलं होतं फ्रीजमध्ये, थंड करायला. तर आता ती मी दोन भांडी फ्रीजरमधलेच आहेत ना, तीच भांडी मी वापरणार आहे. तर आत्ता आधी मी ही चटणी तयार करून घेते. तर आता ही सगळी मिळून किती चटणी झाली हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर म्हणजे जे हे जे पाणी आहे ना ते, तर आता हे सगळं जे मिश्रण आहे ना त्याने मी भांडं वगैरे धुवून घेतलेलं आहे. आता मीठ टाकलं आहे आणि काळं मीठ टाकलं आहे एक एक चमचा, आणि दोन चमचे जिरे पावडर म्हणजे जिरेची पावडर जी घरात केली होती ती टाकली, हिंग टाकलेली आहे आणि पाणीपुरी मसाला आहे ना ते सुद्धा मी दोन पाकिटे टाकलेली आहेत. जी छोटी छोटी आहेत ना, छोटी मिळतात ना पाकिटं बॉक्समध्ये, ते आहे तो दोन टाकलेले आहेत. कोणत्या पण ब्रँडचं घ्या, असं काही नाही की हेच ब्रँड पाहिजे. तर मी दोन पाकिटं घेतलेली आहेत, आधी एक टाकला आणि आणि नंतर एक टाकला आहे. त्यानंतर आता हे सगळं पाणी मिश्रण मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर टेस्ट करून बघायचं की आपल्याला तिखट बरोबर आहे का आणि मीठसुद्धा बरोबर आहे का. आता हे टेस्ट करायसाठी कोणाला आपल्याला सांगायची गरज नाही लागत, सगळे आजूबाजूने उभे असतात मला दाखव म्हणून. तर आता परफेक्ट असं झालेलं आहे आणि याच्यामध्ये आणखीन पाणी लागणार आहे ते मी नंतर टाकेल, कारण की ते थंड आणि बर्फाचं पाणी टाकायचं आहे ना म्हणून. मग बाकीची रेडी तयारी होईपर्यंत ते पाणीसुद्धा थंडच राहील ना, म्हणून मी हे इतकंच मिश्रण केलं आहे. त्यानंतर मी आणखीन पाणी वाढवणार आहे. आता बघा हे वाटाणे जे आहेत ना आपले कितपर्यंत आले शिजायला ते बघितलं मी. तर आता मी पंधरा शिट्ट्या दिल्या होत्या पहिल्यांदा, आणि माझा कुकर स्टीलचा असल्यामुळे ना त्याला खूप जास्त शिट्ट्या द्याव्या लागतात. आणि हा जो कुकर आहे तो मला सगळेजण विचारतात किती लिटरचा आहे, तर तो आठ लिटरचा आहे. आणि कोणत्या ब्रँडचा आहे तर तो लोकलच ब्रँडचा आहे, कारण तो कल्याणमध्ये ना मी चांगल्यातला चांगला हाच मला कुकर मिळाला आहे. तर आता त्याच्यानंतर मी परत कुठल्या किती शिट्ट्या दिल्या, तर आणखीन दहा शिट्ट्या दिल्या, म्हणजे सगळ्या मिळून मी पंचवीस शिट्ट्या दिलेल्या आहेत. तर आता ही मी बारीक शेवसुद्धा घेतली होती, ती भांड्यामध्ये घेतलीसुद्धा, कारण आम्ही परत दहीपुरी वगैरेसुद्धा करणार होतो. पण पाणीपुरीच इतकी छान झाली होती की कोणीच ती शेव वापरली नाही, ती तशीच राहिली. आणि आता मी कुकर उघडलेला आहे आणि आपले वाटाणे एकदम छान असे शिजलेत, जसे मार्केटमध्ये मिळतात तसं. मार्केटमधले जी पाणीपुरी असते ना ती खायचीसुद्धा आता इच्छा होत नाही, इतके घाणेरडे प्रकार होतात. तर आपलं घरच्या घरीच बनवायचे आणि खायचे. आणि घरात जशी पाणीपुरी बनते ना तशी मार्केटमध्ये तुम्हाला शोधूनसुद्धा सापडणार नाही. बघा चटणीसुद्धा बाहेर जी मिळते ती खजूरची खरं तर चटणीच नसते, तर आपण घरच्या घरी चिंच गुळाची आणि खजूर अशी चटणी केलेली आहे. आणि पाणीपुरीचं पाणीसुद्धा असं अप्रतिम झाले आणि आपले जे वाटाणेसुद्धा खूप छान शिजलेले आहेत व्यवस्थित अगदी. तर आता मी परफेक्ट तुम्हाला सांगितलं आहे की आधी मी पंधरा शिट्ट्या दिल्या होत्या आणि नंतर दहा शिट्ट्या दिल्या. तर माझा कुकर स्टीलचा असल्यामुळे मला तितक्या शिट्ट्या लागल्यात. जर तुमचा ॲल्युमिनियमचा कुकर असेल ना तर तुम्हाला थोड्या कमी शिट्ट्या लागतील. तर आता मी जे फ्रीजमध्ये आणखीन एक भांडं ठेवलं होतं फ्रीजरमध्ये, आता ते सुद्धा पाणी आम्ही टाकून घेतो. तर असं मी या सगळ्या मिश्रणाला जवळजवळ आम्ही चार लिटरचं पाणी बनवलेलं आहे. आता ही जी मी पाणीपुरी बनवलेली आहे हे सगळं मा साहित्य म्हणजे जसे काय आहे भाजी, आमटी आणि चटणी, हे सगळं जवळजवळ तीन चार दिवस आरामात फ्रीजमध्ये टिकेल. आपली जी चटणी आहे ना चिंचेची, ते तर काय सहा महिने आरामात टिकते. आता मी वरून पाणी तर टाकलं होतं, बर्फटसुद्धा टाकला होता आणि जलजिरा पावडर आहे ना ती अगदी साधं लोकल मार्केटमध्ये मिळतं ना एक एक रुपयाचं पाकीट, ते मी ते चार पाकिटं टाकलेली आहेत. आणि आता परफेक्ट असं आपलं जलजिराचं पाणी म्हणजे आपलं हे तिखट पाणी आहे ना रेडी झालं आहे. म्हणजे खरंच तुम्ही ही अशी पाणीपुरी करून खा, बाजारातसुद्धा मिळणार नाही इतकी छान पाणीपुरी आपल्या घरात बनते. आता तुम्हाला दहीपुरी वगैरे खायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करून खाऊ शकता, त्याच्यावर बटाटे कांदे वगैरे सगळे घेऊन. पण आम्हाला खूप लेट झाला होता आणि तेवढे पेशन्स आमच्या मुलांमध्ये नाही आता सध्या तरी. तर आता तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. बाय.